शरीरात होणाऱ्या बदलांमुळे चेहऱ्यावर मुरूम किंवा पिंपल्सची समस्या निर्माण होते. तरुण वयात त्याचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे चार लोकात वावरताना संकोच होतो. चुकीची जीवनशैली, हार्मोनल चेंजेस, जंक फूड, पचनक्रिया व्यवस्थित न होणे यामुळे पिंपल्स उद्भवतात. पिंपल्समुळे चेहरा खडबडीत होतो, चेहऱ्यावर डाग व खड्डे तयार होतात. मात्र आता काळजी करण्याची गरज नाही. डॉक्टर सपना गोटी यांच्या D & S Aesthetic क्लिनिकमध्ये मुरूम व पिंपल्सवर यशस्वी उपचार केले जातात. Dermapeel, dermaplane with gel mask अशा आवश्यकतेनुसार प्रोसिजर केल्या जातात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, गोंडस त्वचा ही नशिबाची बाब नाही, ती योग्य उपचार व काळजीने घडविली जाते.
नमस्कार, मी डॉक्टर सपना गोठी, Medical Director of D and S Aesthetic, Master in Facial Aesthetic, F M C Germany, P M U. माझा या क्षेत्रातील अनुभव सहा वर्षापेक्षा जास्तीचा आहे. आज आपलं आपण जो विषय डिस्कस करणार आहोत तो म्हणजे ॲक्ने, जो की कॉमन प्रॉब्लेम आहे. ॲडोलसन्स वयामध्ये म्हणजेच चौदा पंधरा नंतर हा हा प्रॉब्लेम प्रामुख्याने दिसून येतो. यामध्ये स्किनचा प्रकार ऑइली आहे, ड्राय आहे आणि त्याप्रमाणे एन्व्हायरमेंटचा याच्यावर होणारा परिणाम, याच्याप्रमाणे याचे कमी आणि जास्त स्किनवर परिणाम दिसून येतात. त्याच्यामुळे होणारे स्किनवर डाग, त्याच्यामुळे होणारे खड्डे हा पण फार काळजीचा विषय असतो. यासाठी लोक बऱ्याच प्रकारचे उपचार घेतात, O T C product use करतात, पण यासाठी आपल्याला चांगली ट्रीटमेंट डॉक्टरांकडनं घेणं हे फार गरजेचं आहे. यासाठी वेगवेगळे रेझिम, त्याचप्रमाणे प्रोसिजरसुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत. ॲक्ने लेझरपासून तर chemical peel, hydrafacial with combination of peel असे बहुतांश उपचार ॲक्ने स्किनवर आपण करतो. त्याचप्रमाणे काही लोकल ॲप्लिकेशनचं डेली रेझिम, त्याचप्रमाणे खाण्याच्या काही गोष्टी ॲड करणं हा आमचा प्रामुख्याने सल्ला असतो. पिंपल्सचे प्रामुख्याने दोन प्रकार असतात. मेडिकल लँग्वेजमध्ये ॲक्ने रोझॅसिए आणि ॲक्ने वल्गॅरिस. ॲक्ने रोझॅसिए म्हणजे लहान बम्प स्किनवर येतात आणि त्याचा कलर थोडासा रेडिश होतो. ॲक्ने वल्गॅरिस हे जरा नोड्युलर ॲक्ने टाईपमध्ये जातात, मोठे पिंपल्स असतात जे खूप पेन करतात, त्याच्यामध्ये पस पण खूप असतो. ह्या ॲक्ने प्रक्रिये, ॲक्ने म्हणजेच पिंपल्स, पिंपल्सच्या प्रक्रियेमध्ये ऑइली स्किन हा प्रामुख्याने पॅथॉलॉजी आढळली जाते, ज्याच्यामध्ये तुमच्या स्किनमध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये डस्ट इझिली अटकते आणि त्याच्यावर होणारे इन्फेक्शनमुळे पस होतं, जो की बॅक्टेरियल वगैरे इन्फेक्शन असू शकतं. या पिंपल्स नंतर ते करेक्ट होताना त्याच्यावरचे डाग चेहऱ्यावर येऊन जातात आणि त्याचप्रमाणे फॉल्टी रिपेअर होतं, त्याच्यामुळे खड्डेही येतात, त्याच्यामुळे खडबडीत त्वचा हा त्याचा होणारा अजून एक परिणाम आहे, ज्याच्याने चेहरा फारच खराब दिसतो.
या सर्वांसाठी ट्रीटमेंटचे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे आहेत. सिम्पल ॲक्नेसाठी फक्त क्रीम, प्रॉपर फेस वॉश आणि बाकीच्या फ्यू थिंग्स देऊन त्याचा त्याच्यामध्ये चांगली सुधारणा दिसते. पण जर स्किन खडबडीत असेल किंवा डाग खूप असतील तर अशा वेळेस chemical peel, P R P of face हे एक अजून ॲडव्हान्स प्रकारचे उपचार आहेत. लेझर ॲक्नेही फार छान प्रकारे स्किनवर काम करतात. लेझरबद्दल बऱ्याच गैरसमजुती लोकांमध्ये आहेत. लेझर हा प्रकार एकदम डेलिकेट प्रकार आहे, जो स्किनला तुमच्या रिपेअर करायचंच काम करतो. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा स्किनला डॅमेज होणं किंवा साईड इफेक्ट होणं हा प्रकार नसतो, कारण ह्या ॲडव्हान्स थेरपी आहेत. त्याच्यामधल्या गोष्टी ज्या स्किनला सूट होतात त्याच पद्धतीने डॉक्टरांकडे दिल्या जातात, प्रोव्हायडेड की आपण डॉक्टरांकडनं या गोष्टी करत आहोत याची खात्री करून घ्यावी. तर पिंपल्स किंवा पिंपल्सबद्दल असलेल्या कुठल्याही समस्यांसाठी D N S एस्थेटिकला कॉन्टॅक्ट करा. पुढच्या वेळी मेलाझ्मा म्हणजेच वांग या विषयाबद्दल आपण जाणून घेऊया. नमस्कार.